भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा नावाच्या जातीयवादी व्यक्तीला व समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या त्याच्या साथीदारांना तात्काळ अटक करावी, तसेच EVM machine हटवून येणाऱ्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, या व इतर अन्य मागण्यांसाठी संविधान संरक्षण समितीच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर संविधान क्रांती महामोर्चा काढण्यात आला. शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून हा महामोर्चा नवा मोंढा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. महामोर्चात भदंत पयाबोधी थेरो यांच्या भिक्खू संघासह विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय संघटनांचे नेते, कार्यकर्ते तसेच संविधान संरक्षण समितीचे पदाधिकारी, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, कृपया दोन दोनच्या लाईन लावा, दोन दोनच्या लाईन लावा, गोळका करून कुणीही थांबू नये आणि गाडी वाढा.
अनिल मिश्रा नावाचा माथेफिरू व्यक्ती, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय घटनेचे शिल्पकार यांच्याविषयी अर्वाच्य भाषेमध्ये सुतोवाच करतो, वेगवेगळे बाबासाहेबांना अवमानित करणारे कृत्य करत आहे, अशा माथेफिरूला प्रशासनाने तत्काळ अटक करावी. या देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था जर अबाधित ठेवायची असेल तर प्रशासनाला विनंती आहे, अशा माथेफिरूंना वेळीच पाबंद केलं पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे. शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांचा अवमान या देशातील SC, ST, OBC कदापिही सहन करणार नाही. त्याचं उत्तर त्याला जर प्रशासनाने दखल नाही घेतली, त्याला अटक नाही झाली, तर निश्चितपणाने त्याचं उत्तर सुद्धा त्याला हा बहुजन समाज, वंचित समाज दिल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाने याची गंभीरपणाने दखल घेऊन अनिल मिश्राला तत्काळ अटक करावी, असं एक निवेदन सुद्धा माननीय जिल्हा अधिकारी महोदयांना दिलेलं आहे सर्व संयोजन समितीच्या वतीनं. धन्यवाद.
संविधान संरक्षण समितीच्या वतीनं आज नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती संविधान क्रांती महामोर्चा आलेला होता. हा महामोर्चा ग्वाल्हेर येथील वकील अनिल मिश्रा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घोर अपमान करतो आहे. त्याचबरोबर त्याचे साथीदार त्याला हिरो बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याचबरोबर आरक्षणाच्या विरोधामध्ये, ॲट्रॉसिटी ॲक्टच्या विरोधामध्ये त्यांनी अर्ध्या चुकीच्या खोट्या माहितीच्या आधारे इथं प्रपोगंडा सुरू केलेला आहे. तो अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत फार मोठा गुन्हा आहे, तरीही अनिल मिश्रा मोकाट आहे, हिरो बनण्याचा प्रयत्न करतो आहे, बाबासाहेबांचा वारंवार अपमान करतो आहे. त्याला तात्काळ अटक केली पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा केली पाहिजे, ही प्रमुख मागणी या मोर्चाची होती. या प्रमुख मागणीबरोबरच EVM machine हटवली पाहिजे आणि मतपत्रिकेद्वारे मतदान केलं पाहिजे, जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ही एक मागणी आहे. सरकारी आस्थापनांचं बेसुमार खाजगीकरण थांबवलं पाहिजे. जल, जमीन, जंगल हे भांडवलदारांच्या घशात घालण्याची प्रवृत्ती जी वाढते आहे ती थांबवली पाहिजे. समाज कल्याण खात्याचा निधी हा इतरत्र न वळवता त्याच खात्यावर खर्च केला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या घेऊन हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आलेला होता.
आज नांदेड या ठिकाणी संविधान क्रांती मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. या मोर्चाच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की अनिल मिश्रा नावाचा जो बदमाश माणूस आहे, जातीयवादी आहे, मनुवादी आहे, याला ताबडतोब अटक करा, याच्यावरती नांदेड शहरामध्ये गुन्हा दाखल करा. एवढंच नाही तर हे जे RSS नावाचं संघटन आहे, या संघटनेला तात्काळ याच्यावर बंदी आणण्यात यावी, EVM machine हटवण्यात यावी, म्हणजे या देशाचं निवडणुकी ह्या लोकशाही पद्धतीने होतील. अशा अनेक मागण्या घेऊन हा संविधान क्रांती मोर्चा आज नांदेडमध्ये निघालेला होता. आणि या मोर्चाच्या माध्यमातून ज्या मागण्या आम्ही इथे मागे कलेक्टर साहेबाकडे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, ह्या जर पूर्ण झाल्या नाही तर आंबेडकरी जनता ही जनता आता बाबासाहेबाचा अपमान वारंवार आता सहन करणार नाही. कारण आम्ही अनेक पद्धतीनं तुम्हाला समजावून पाहिलं, संविधानिक पद्धतीनं तुमच्यावर अर्ज देखील दिलेत, तरी आपण या शासनाने आणि प्रशासनाने कुठलीही अजून दखल घेतलेली नाही. म्हणून मी असं आव्हान करणार आहे या शासना प्रशासनाला की आंबेडकर जनतेचा आपण अंत पाहू नका. जर हे असं जर झालं तर नक्कीच देशाचं वातावरण हे बिघडू शकते, याची तात्काळ आपण दखल घ्यावी आणि बाबासाहेबांचा जे विरोध करणाऱ्या लोकांना देशद्रोही म्हणून करार द्यावा व यांना तात्काळ अटक करावी, अशी मी विनंती करतो या ठिकाणी.
पुष्पहार घालत आहेत. क्रांतिमार्ग ज्योतिबा फुलेंचा, क्रांतिमार्ग ज्योतिबा, संविधान क्रांती मोर्चाचा अटक, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो.
अनिल मिश्रा या मध्य प्रदेशमध्ये ग्वाल्हेरच्या हायकोर्टातील वकील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गंदा आदमी है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को मिटाना है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का संविधान मिटाना है और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की हस्ती मिटाना है, अशा पद्धतीची विषारी वक्तव्य करून बाबासाहेब आंबेडकरांचे अपमान, त्यांची प्रताडणा करण्याचा प्रयत्न केला. म्हणून समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं संविधान क्रांती मोर्चाच्या नावानं आम्ही निषेध मोर्चा काढून जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती, गृहमंत्री आणि ग्वाल्हेरचे राज्यपाल यांना, महाराष्ट्राचे राज्यपाल यांना, ग्वाल्हेरचे मुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे मागणी केली. आणि नांदेडमध्ये त्या अनिल मिश्राच्या विरोधात मी गुन्हा दाखल करण्याची विनंती माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली. त्यांनी मला उद्या परवानगी देण्याची शक्यता आहे. ती जर परवानगी दिली तर अनिल मिश्राच्या विरोधामध्ये मी ॲट्रॉसिटीचा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करणार आहे.
मी प्राध्यापक देविदास इंगळे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय संविधान बचाव अभियान. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना मोर्चाच्या संदर्भाने निवेदन दिलेलं आहे. ग्वाल्हेर येथील वकील अनिल मिश्रा याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती निंदनीय आणि अपमानजनक वक्तव्य केलंय. या संविधान निर्मात्याचा अपमान म्हणजे याच्यावरती, अनिल मिश्रावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करावा आणि त्यांना अटक करावी. त्याच पद्धतीने EVM हटवून बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्यात आणि इतरही मागण्या, देशाची संपत्ती विक्री करू नये, समाज कल्याणचा निधी इतरत्र वळवू नये, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे.
मी भगवान ढगे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त. आज हा जो मोर्चा या ठिकाणी आयोजित केला संविधान संरक्षण कृती समितीच्या वतीनं आणि हा अतिशय भव्य मोर्चा याच्यासाठी निघाला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावरती ग्वाल्हेरच्या एका वकिलानं अश्लाघ्य भाषेमध्ये, शिवराळ भाषेमध्ये त्यांनी जे विधानं केली, गरळ ओकली आणि भारतीय संविधान बदलण्याची जी भाषा केली, त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि ही जी मनुवादी प्रवृत्ती आहे, याला निश्चितच सगळ्यांनी, जे संविधान प्रेमी आहेत, त्यांनी ठेचून काढण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.
संविधान संरक्षण समितीच्या वतीनं आज संविधान संघर्ष मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याचं नेतृत्व आदरणीय प्राध्यापक आनंद राऊत यांनी केलेले आहे आणि समाजातील हजारो लोकांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. अनिल मिश्रा नावाच्या माथेफिरूनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अनुद्गार काढले, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा होता आणि विविध अशा मागण्या होत्या. या मागण्याचं निवेदन आदरणीय कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरवादी जनता सहभागी होती. जय भीम, जय क्रांती.